नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. तुम्हाला झाडं लावण्याची आवड असेल ना, तर तुम्ही नवीन वर्षाची सुरुवात या रोपांपासून किंवा या झाडांपासून करा. झाडं लावण्यासाठी बघा, ही कोणती साधी सुधी झाडं नाहीये. याला आपण गुड लक प्लांट असेही म्हणू शकतो. ही झाडं आपली नशीब चमकावू शकतात बर का. आपल्यासाठी ही साधी रोपं अतिशय शुभ अशी मानली जाते. बहुतांश लोकांना माहीतही नसेल की अशी काही झाडं रोपं आहेत की त्या आपल्या घरावर, आपल्या फॅमिलीवर याचा सकारात्मक किंवा नकारात्मक परिणाम करत असतात. आपल्याला आपल्या घरात बागेत अशी खास झाडं लावायची आहे की त्याचा थेट शुभ परिणाम आपल्या घरावर पडला पाहिजे, कारण त्याने आपल्या घराबरोबर, आपल्या कष्टाबरोबर आपल्याला नशिबाची साथही नक्की मिळते. या नवीन वर्षात या 5 झाडांपैकी एक झाड तरी तुम्ही नक्की घरात आणा आणि त्याची लागवड करा. या झाडांबरोबर तुम्ही घरी गुडलक घेऊन याल. चला तर ही झाडं कोणती आहे ते आपण बघूया. या अगोदर तुम्ही ह्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. बघा, वास्तुशास्त्रानुसार अशी 5 झाडं आहे की जी आपल्या घरामध्ये सुखशांती घेऊन येतात, तर यांना गुड लक प्लांट असे आपण म्हटलं जातं. तर या झाडांमध्ये सर्वात पहिलं झाड आहे ते बांबू ट्री. जर तुमच्या घरामध्ये अजूनही बांबू ट्री नसेल तर तुम्ही ते नक्की घेऊन या. वास्तुशास्त्रानुसार बांबूची वनस्पती 5 घटकांचे प्रतिनिधित्व करतात आणि यामध्ये देठांची संख्या वेगवेगळी असते. ही सगळी देठ लाल फितीमध्ये बांधलेली असतात. जर तुम्हाला प्रेमविवाह करायचा असेल तर 2 देठ लावावी. आनंदासाठी म्हणजेच घरात सुखशांती आणण्यासाठी 3 देठ लावावी आणि आरोग्यासाठी 5, संपत्तीसाठी 8 देठ लावावी आणि नशिबासाठी 9 देठ लावावी. ही वनस्पती पिवळ्या बांबूची नसावी तर ती हिरव्या बांबूची असावी. या व्यतिरिक्त फक्त 4 देठ किंवा 4 बांबू असलेले झाड लावू नये, कारण ते अशुभ मानलं जातं. कारण मृत्यूच्या वेळेला आपल्याला 4 बांबूची गरज असते आणि म्हणून हे अशुभ मानलं जातं. म्हणून तुम्ही बांबूचं झाड खरेदी करण्यासाठी या गोष्टींची काळजी घेणं नक्की गरजेचं आहे. यानंतर झाड येतं जेट प्लांट. जेट प्लांट या झाडांची पानं गोल अशी असतात. ही वनस्पती खूप शुभ मानली जाते. ही वनस्पती घराच्या प्रवेशद्वाराच्या उजव्या बाजूस ठेवली जाते. हे लक्षात ठेवा की 1 मीटरपेक्षा जास्त ही वाढत नाही. मान्यता आहे की जेट प्लांटची लागवड केल्यास घरात सकारात्मक ऊर्जा वाढते आणि व्यक्तीची कार्यक्षमता सुद्धा वाढल्या जाते, संपत्तीत वाढ होते. आणि हे झाड तुम्ही तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी, कामाच्या ठिकाणी सुद्धा लावू शकता. इतकं महत्त्व वास्तुशास्त्रात दिलं गेलं आहे.
यानंतरचं तिसरं रोप आहे रबर प्लांट. हे फेंगशुई या वास्तुशास्त्रानुसार रबर वनस्पती देखील खूप भाग्यवान मानली जाते. असं मानलं जातं की ही वनस्पती जर तुम्ही तुमच्या संपत्तीच्या ठिकाणी ठेवली तर घरात भरभराट होते. या वनस्पतीने घरातील निगेटिव्हिटी दूर होऊन समृद्धी येते.
यानंतर येते.
स्नेक प्लांट. आता हे जे स्नेक प्लांट आहे ही वनस्पती आहे घराच्या रक्षक म्हणून काम करते. असे म्हटलं जातं की ती घराच्या प्रवेशद्वारावर ठेवली जाते. याशिवाय कामाच्या ठिकाणी सुद्धा ही वनस्पती ठेवली जाते तर तुमच्या कामामध्ये एकाग्रता वाढते. त्यामुळे एखादी व्यक्ती कोणतेही काम चांगल्या प्रकारे करू शकते. हे झाड मुलांच्या खोलीत मात्र ठेवू नये. यानंतर येते मनी प्लांट. मनी प्लांट ही बहुतेकांच्या घरामध्ये असतोच असतो, पण जर तुमच्या घरी जर नसेल तर नक्की घेऊन या, कारण मनी प्लांट जितक्या वेगाने पसरतो तितक्या वेगाने तुमची आर्थिक परिस्थिती वाढत जाते. तर मग ह्या मनी प्लांटला नुसते लावायचे का, तर मग कुठे लावावे, कोणत्या दिशेला लावावे हे देखील तितकेच महत्त्वाचे आहे. मनी प्लांट हा घराचं दक्षिण पूर्वेला लावावं, त्यामुळे घरात सकारात्मकता येते, त्यामुळे कुटुंब प्रमुखाची चिंता दूर होते, कमी होते आणि ही वनस्पती आपला मूड देखील सकारात्मक करते. मनी प्लांटचा वापर बहुतेक घरांमध्ये दिसतो. मनी प्लांट लावताना वास्तुशास्त्राच्या नियमांचं पालन करणं तितकंच गरजेचं आहे. ह्या रोपट्याचा संबंध थेट आर्थिक बाबींशी आहे, अर्थात पैशाशी. त्यांची व्यवस्थित निगा राखणंही तेवढीच महत्त्वाची आहे, नाहीतर मनी प्लांट कमाईऐवजी गमाई देखील करू शकतो, म्हणजे गमावण्याचं साधनही बनू शकतं. यासाठी तुम्ही काही नियम लक्षात ठेवलेच पाहिजे. यामध्ये सर्वात पहिलं येतं की मनी प्लांट ठेवण्यासाठी उत्तम जागा कोणती. मनी प्लांट हे इंडोर प्लांट आहे, त्यामुळे अर्थातच ते घराच्या आतमध्ये लावण्याचं झाड आहे. पण ते कुठेही ठेवून चालतं का, तर नाही. घराच्या आग्नेय कोपऱ्यात म्हणजेच पूर्व व दक्षिण या दिशांच्या मधला कोपरा म्हणजे आग्नेय. इथे जर तुम्ही मनी प्लांट ठेवला तर सकारात्मक ऊर्जा प्रवाह वाढतो आणि आर्थिक स्थितीही भक्कम होते. वास्तुशास्त्राप्रमाणे आग्नेय कोपऱ्यात मनी प्लांट ठेवल्याने ग्रहस्थितीही सुधारते. जर तुमच्या कुंडलीमध्ये जर काही ग्रहदोष असतील तर तेही दूर होतात. मुख्यतः शुक्रग्रहही बलवान होतो आणि शुक्रग्रहाचा तर थेट पैशाशी संबंध असतो, कारण या दिशेचा स्वामी श्री गणेश असतो, जो सर्व प्रकारच्या संकटांना नाहीशी करतो. शुक्रग्रह आपल्या जीवनात सकारात्मकता आणून जीवनात आनंदीमय बनवतो. मनी प्लांट कोणत्या दिशेला हे देखील महत्त्वाचं आहे. तुम्ही तपासून बघा की तुमचे मनी प्लांट योग्य दिशेला आहे की नाही. मनी प्लांट कधीही उत्तर पूर्व दिशेला म्हणजे ईशान्य कोपऱ्याला ठेवू नये किंवा लावू नये. ही दिशा वृक्षारोपणाला निषिद्ध. पूर्वेला प्रकाशाचा स्रोत असतो, त्यामुळे वृक्ष, झाड, रोपटी यांच्यामुळे ऊर्जेचा प्रवाह थांबू नये हा त्यामागचा उद्देश असतो. अशा परिस्थितीत मनी प्लांट या दिशेला लावल्यास अशुभ फळ मिळतात आणि पैशाची ऱ्हास होतो. त्याचबरोबर मनी प्लांट कोणत्या दिशेला कोणत्या दिवशी लावावी, वास्तुशास्त्रात रोप लावण्यासाठी सुद्धा विशेष तिथी सांगण्यात गेलेली आहे. त्यानुसार शुक्ल पक्षातील अष्टमीपासून कृष्ण पक्षातील सप्तमीपर्यंत मनी प्लांट लावल्यास शुभ फळ मिळतात. त्यामुळे तुमच्या घरात मनी प्लांट लावायचा असेल तर या काळात नक्की लावू शकता, तरच तुम्हाला अपेक्षित फळ मिळेल. मनी प्लांटचं रोप वेलीसारखं असतं, वेलीसारखं वाढतं, त्यामुळे त्याची वेल नेहमी वरच्या दिशेला लावली गेली पाहिजे. जमिनीला स्पर्श करता कामा नये, ते वरच्या दिशेला आधार देऊन लावावा. मनी प्लांटची वर वाढणारी वेल समृद्धी वाढवणारी अशी मानली जाते. मनी प्लांटचं कोणतंही पान सुकलं किंवा पिवळं पडलं तर ते लगेच काढून टाका. असं मानलं जातं की सुकलेली पानं समृद्धीकडे अडथळा निर्माण करत असतो. एवढी काळजी घेतली तरच हेतू सफल होतो. तुम्ही निसर्गाची काळजी घ्या, निसर्ग तुमची काळजी घेईल. अशी ही महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. ही माहिती आवडली असेल तर या चॅनलला लाईक करा, शेअर करा. तुम्ही ह्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.